नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे. आज बनवत आहे उपासाच्या बटाट्याच्या आणि साबुदाण्याच्या पापड्या. तर मी त्यासाठी हे 2 किलो बटाटे घेतले आहेत आणि मी कुकरला उकडून घेणार आहे आता. नंतर उकडल्यानंतर मी तुम्हाला दाखवते काय काय लागणार आहे आपल्याला. बटाटे मोठे मोठे होते म्हणून मी अर्धे अर्धे करून घेतले. त्याच्यात आता डायरेक्टली कुकरलाच लावले, त्याच्यात पाणी टाकूया आणि आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. मी आता झाकण लावून घेते आणि गॅस ऑन करते. अर्धा किलो साबुदाणे हे असे आपण आता कढई गरम करायला ठेवली आहे. साबुदाणे त्याच्यात टाकून मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत आपण. चांगले फुलेपर्यंत भाजायचे, कलर चेंज नाही होऊ द्यायचे आपल्याला. हे असे हलवत हलवत भाजून घ्यायचे. आपल्याला कलर बदलू द्यायचे नाही, पण चांगले फुलले पाहिजेत, आवाज येतो चटचट, त्यावेळेस बंद करायचे भाजायचे आणि थंड करून मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायचे आपल्याला. हे आता आपले भाजून होत आले, तेव्हा काही असा आवाज येतोय. असं आपल्याला लहान नाही बनवायचे, पण असं आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे, कलर पण चेंज नाही झाला पाहिजे. आणि आता मी थंड करायला ठेवणार आहे मीडियम गॅसवरच. जवळजवळ मला 10 ते 12 मिनटं लागली. एकदम असं हलवत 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 जायचे ना आपण इकडं तिकडं, नाही तर मग ते जळून जातं. आता ही मी थंड करून मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घेणार आहे आणि नंतर बटाट्यात मिक्स करणार आहे. कुकर आपला थंड झाला आता, आता आपण काढून घेऊया. बटाटे आपले छान उकडले. मी 2च्या 2 किलो एकदमच कुकरला लावून टाकले, एकाच वेळेस काम झालं. आता ही बटाटे आपण थोडीशी थंड होऊ द्यायची आणि सोलून खिसून घ्यायचं आपल्याला सगळं. ते आता अजून गरम आहे, थोडी थंड होऊ द्यायची. हे मी मिक्सरमधून असं बारीक करून घेतलं असं. आता आपण हे चाळून घेणार आहोत. जर का जाड वगैरे काय राहिलं तर खाली जाईल म्हणून असं. त्याच्यात आपण पाणी अजिबात नाही वापरणार आहोत. बटाट्याचं जेवढं ओलसरपण आहे त्याच्यात जशी बसेल तशी आपण पावडर थोडी थोडी घेत राहणार आहोत बटाटे खिसून झाल्यानंतर.
ही साबुदाण्याची पावडर तयार आपली आता एकदम बारीक अशी. हे बघा, काहीच नाही निघालं, एवढंसं निघालं. तर ही एकदम बारीक अशी तयार करून घेतली. आता मी बटाटे किसून घेते आणि मग त्यात आपण तिखट, मीठ आणि हे पीठ टाकणार आहोत. यात आपण कुठल्याही किसणीने हे चालू शकतो, किसलं तर हेनी किंवा हेनी. मी आता ह्याच्यानीच खिसते म्हणजे पटापट होऊन जाईल. फक्त आपल्याला गुटळ नाही झालं पाहिजे, मऊ मऊ झालं पाहिजे. येस, ह्याच्यात गुटळ नाही होत. हे परत आपल्याला मळून घ्यायचं आहे छान. येस, आता आपले बटाटे किसून झाले ते का सगळे सॉफ्ट सॉफ्ट एकदम. आता आपण ह्याच्यात हे मीठ घेतलं आहे मी, हे छोट्या चमच्याने 2 चमचे हे टाकते. आणि ही लाल मिरची पावडर आहे, ह्याच्यात आपण काही टाकलेलं नाही, ही पण 2 चमचे घेते. हा चमचा छोटा चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी 2 चमचे टाकले. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामुळं बटाट्यात तिखट आणि मीठ सगळं असं चांगलं मिक्स होतं. नंतर आपण साबुदाण्याचे पीठ टाकणार आहोत. हे बघा, असं मऊ झालं करून. समजा एखादी गुठळी वगैरे असेल तर ती पण फुटली जाते. आता आपण पीठ टाकूया घेऊया थोडं थोडं, सगळं एकदम टाकायचं ना, थोडं थोडं टाकत मळून मळून घ्यायचं.
असं छोटं छोटंसं घ्यायचं, तुम्हाला जशा अंदाजाने पापड हवेत तसं. मी तुम्हाला दोन प्रकार दाखवते. अशा गोळ्या बनवून घ्यायच्या अगोदर आपण 4-5 गोळ्या बनवून घेऊया, नंतर तुम्हाला पापड दाखवते. हे प्लास्टिक पसरून घेतले आपण. आता ह्याच्यावर हे असं बोटभर तेल लावणार. हे खालचा पेपर आहे आणि ह्या वरचा झाकायचा पेपर आहे, त्याला पण असं थोडंसं पुसून घेणार. आता आपण एक गोळी घेऊन ह्याच्यावर ठेवणार आहोत. ह्याच्यावर हा पेपर असा हे आता आपला पापड तयार आहे. आणि जर आपल्याला ह्याच्यापेक्षा जरी पातळ हवा असेल तर हे असं करून असं थोडंसं पसरून घ्यायचं, मग पातळ पापड तयार होतो. आपण वरचा पेपर काढून घेणार आहोत. अशा पण सगळे पापड करून घेणार आहोत. आता आपले पापड सगळे बनवून झालेले. मी फॅनखाली सुकवते, 2 दिवसानंतर तुम्हाला तळून दाखवते.